शेतकरी मित्रांनो नमस्कार. sanvad balirajacha या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. आणि मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत बारामतीचा बाजार पाहण्यासाठी. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या इतरही शेतकरी बांधवांना शेअर करा. मित्रांनो, कोथिंबीर बघू शकता, कोथिंबीर बाराशे रुपये शेकडाप्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. त्याचबरोबर मेथी बघू शकता, पंधराशे रुपये शेकडाप्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. पालक बघू शकता, पालक आठशे रुपये शेकडाप्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. त्याचबरोबर शेपू बघू शकता, सातशे रुपये शेकडाप्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. त्याचबरोबर फ्लावर बघू शकता, दीडशेला बॅग याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते आणि कोबी दोनशे रुपयाला बॅग याप्रमाणे पाहायला मिळते, बघू शकता. त्याचबरोबर काकडी बघू शकता, दीडशे रुपयाला बॅग प्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. मित्रांनो, राजमा बघू शकता, पस्तीस ते चाळीस रुपये किलो प्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. मित्रांनो, शेंग बघू शकता, या ठिकाणी तीस रुपयापासून ते पन्नास रुपयापर्यंत आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, वांगे बघू शकता, या ठिकाणी वीस पासून तीस पर्यंत आपल्याला पाहायला मिळतात, हे बघू शकता.
वांगी वीस रुपये किलो. फक्त खाणारे या इकडे. पावडेनी बहुतेक एक पिशवी घेतली.
त्याचबरोबर मित्रांनो, भेंडी बघू शकता, तीस पासून पस्तीस रुपयापर्यंत आपल्याला पाहायला मिळते. टोमॅटो बघू शकता, तीनशे पासून सातशे पर्यंत आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय, हे बघू शकता. मित्रांनो, कारलं बघू शकता, वीस पासून तीस पर्यंत आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. घेवडा बघू शकता, तीस ते पस्तीस रुपयापर्यंत आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय.
शंभर ते दीडशे.
मित्रांनो, फ्लॉवर बघू शकता, शंभर ते दीडशे रुपये कॅरेट प्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. मित्रांनो, बटाटा बघू शकता, या ठिकाणी सतरा पासून अठरा पर्यंत आपल्याला पाहायला मिळतोय. कांदा कसा आहे?
कांद्याचं मार्केट आठ रुपयापासून तर चौदा रुपये, सुपर असेल तर पंधरा रुपये.
मित्रांनो, कांदा बघू शकता, कांदा आठ पासून पंधरा रुपयांपर्यंत आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. मित्रांनो, पेरू बघू शकता, पेरू पंधरा पासून तीस पर्यंत आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. मित्रांनो, या ठिकाणी सफरचंद बघू शकता, दोन हजारापासून तीन हजारापर्यंत पेटी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते, हे बघू शकता. मित्रांनो, मोसंबी बघू शकता, तीस ते चाळीस रुपये किलो प्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. मित्रांनो, या ठिकाणी वाटाणा बघू शकता, सत्तर पासून ऐंशी पर्यंत आपल्याला पाहायला मिळतोय.
मिरची बघू शकता मित्रांनो, मिरची बघू शकता पन्नास ते साठ रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. मित्रांनो, शिमला मिरची बघू शकता या ठिकाणी तीस ते पस्तीस रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, कारलं बघू शकता या ठिकाणी वीस ते पंचवीस रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते, वीस रुपयांपासून ते पंचवीस रुपयापर्यंत. मित्रांनो, बीन्स बघू शकता पंचवीस ते तीस रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. मित्रांनो, गवार बघू शकता पन्नास ते साठ रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. भोपळा कसा आहे? मित्रांनो, भोपळा बघू शकता शंभर रुपयाला बॅग याप्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. घेवडा बघू शकता पस्तीस ते चाळीस रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. शिमला मिरची बघू शकता पंचेचाळीस ते पन्नास रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते.
ये ना ये ना हे गाबाळे
मित्रांनो, दोडका आज पंचवीस ते तीस रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय, हे बघू शकता. मित्रांनो, हे अघोरा वांग बघू शकता वीस रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. मित्रांनो, लसूण हा पंचवीस पासून ते पासष्ट रुपयांपर्यंत आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय, हे बघू शकता. वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आपल्याला या ठिकाणी लसूण पाहायला मिळतोय. मित्रांनो, लिंब बघू शकता वीस पासून चाळीस पर्यंत आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. त्याचबरोबर काळा घेवडा बघू शकता पन्नास ते साठ रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. गाजर पस्तीस ते चाळीस रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. भुईमुग शेंग बघू शकता पन्नास ते साठ रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. मित्रांनो, आलं बघू शकता आपल्याला दहा पासून ते चाळीस रुपयापर्यंत पाहायला मिळतंय. मित्रांनो, मुळा बघू शकता दहा रुपये प्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. हे बघू शकता दहा रुपयाला हे असं अशी पेंडी असते. मित्रांनो, चवळी बघू शकता तीस ते पस्तीस रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. गोसावळे बघू शकता पंधरा ते वीस रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. तर मित्रांनो, हे होतं बारामतीचं मार्केट. पुन्हा भेटू उद्या सकाळी, तोपर्यंत आपल्या चॅनेलवरील इतरही व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.